लाईफ कभी कभी इगो तोड देते भाई, पण जिथे इगो तुटतो ना तिथे खरी शक्ती येते. तसं आपला Bappa बोलतो, स्ट्रगल नको भाई, मी आहे ना. हा Bappa आपला केअरिंग आहे. जुलै का महिना, मुंबई की बारिश. मी आणि माझा जिगरी सुरजा निघालो Bappa कडे, म्हणजेच मुंबईच्या राजाकडे. बाईक वरून फुल जोश मध्ये निघालो, पण काय ना, करिअर सारखा रस्ता पण चुकीचा निवडला आणि पांडुमामाने पकडलं. वरून एक गाडीवाला कट मारून पण गेला. आज वाटलं आपली विकेट पक्की आहे, पण नाही रे भाई, Bappa चा हात होता आपल्या डोक्यावर. सुखरूपपणे गणेश गल्लीत पोहोचलो. खरं तर आज डोकं दुखत होता, पण ढोल ताशाचा आवाज ऐकला आणि मन शांत झालं. Bappa म्हणजेच औषध, Bappa म्हणजेच चैन. मित्राने जुगाड केला आणि डायरेक्ट एंट्री भेटली. दर्शन घेताच आत्मा झाला ना शांत. मग थेट गेलो बँजोपाशी. स्टार्टिंगला आरती आणि भावगीती झाली, त्यानंतर आपली गाणी सुरू झाली ना, आणि बॉडी ऑटोमॅटिक डान्स करायला लागली. थोडी टाइमची खोटी होती म्हणून लवकर निघावं लागलं, पण जाता जाता रस्ता दिसला परेलचा वर्कशॉप. तिथे लहान क्यूटशा मूर्त्यांसोबत मोठ्या मूर्त्याचं पण काम सुरू होतं. पण मनात एकच विचार, हे कलाकार देव बनवतात की कलाकाराला देव बनवतो? सर्व काही आश्चर्य आणि सुंदर होतं. परत इथून आपल्या घरी जायच्या मार्गावर निघालो, पण जाता जाता एक अँब्युलन्स दिसली. खूपच इमर्जन्सी मध्ये दिसल्यामुळे आम्ही रस्ता मोकळा करू लागलो आणि आम्हाला पाहून बाकी लोकही रस्ता देऊ लागले. वाटलं की Bappa खुद लोकांना बाजूला करतोय. घरी तर सुखरूप आलो, पण मनामधून मध्येच एक आवाज येऊ लागला, लाईफ मध्ये प्रॉब्लेम असेल तर रस्ता चांगला दिसणार नाही. पण एक लक्षात ठेव, जिथे Bappa तिथे मार्ग, जिथे श्रद्धा तिथे परिणाम. आजचा दिवस खरंच खूप मस्त आणि सुंदर होता. बोला Ganapati bappa morya.